आम आदमी पक्षाकडून दक्षिण सोलापूर तालुक्यात शेतकरी संवाद यात्रेला वडकबाळमधून सुरू. आम आदमी पार्टीच्या वतीने काढण्यात आलेल्या शेतकरी संवाद यात्रेला आज मंगळवार रोजी वडकबाळ येथून सुरू झाली असून या दरम्यान शेतकऱ्यांच्या विविध विषयांवर शेतकऱ्यांशी संवाद साधत आहे. कांदा निर्यात बंदी आणि ऊस या पिकाच्या दरावर फोकस केला जात आहे. यावेळी जिल्हा संघटक सागर पाटील, प्रदेश शेतकरी संवाद यात्रेचे समन्वयक संग्राम घाडगे, अविनाश देशमुख, पक्षाचे तालुका अध्यक्ष विश्वनाथ पाटील, श्रीकांत भरले, सोमनाथ वाघमोडे, रुद्रप्पा बिराजदार, आनंद जाधव, प्राजक्त चांदणे, भीमाशंकर निंबर्गी, चंद्रकांत शिंदे आदींची उपस्थिती होती.
माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
आम आदमी पक्षातर्फे शेतकरी जनसंवाद यात्रा पंढरपूरहून विठ्ठल दर्शन घेऊन चालू झालेली होती. ती आज सकाळी दक्षिण सोलापूर तालुक्यात आलेली आहे. इथून आम्ही दक्षिण सोलापूर तालुक्यात सुरुवात करतोय आणि मंद्रुप, विंचूर, खानापूर, कुसूर या गावात आम्ही आज जाणार आहोत. शेतकऱ्यांशी संवाद करणार आहोत. शेतकरी संवाद यात्रेतून केजरीवाल साहेबांच्या ज्या ज्या गोष्टी शेतकरी हिताच्या आहेत त्या गोष्टी आम्ही त्यांना सांगणार आहोत. त्यांचे जे काय मुद्दे आहेत ते आम्ही समजून घेणार आहोत. शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत आम्ही पोचणार आहे. त्यांना एक एक मुद्दा पटवून सांगणार आहे. यासाठी शेतकरी संवाद यात्रा आजपासून आम्ही दक्षिण सोलापूर तालुक्यातून वडदबाग येथून सुरुवात करतो यात्रेची.
स्टार्ट.
जय हिंद. आम आदमी पार्टीने पंढरपुरांचे विठ्ठलांचं दर्शन घेऊन आमचे जिल्हाध्यक्ष एम पाटील यांच्या मार्गदर्शनातून पंढरपूर येथून शेतकरी संवाद यात्रा जिल्हाभर फिरवण्याचा एक मानस आखलेला आहे. आणि ते जेव्हा घेऊन आम्ही गावोगावी चाललोय, लोकांपर्यंत पोचायला लागलोय, तर लोकांचा प्रचंड ह्याच्यामध्ये सहभाग दिसतोय. आत्ता लेटेस्ट जो प्रश्न आहे की सध्या सरकारने जे निर्यात बंदी केली कांद्याची, त्याच्यावरती शेतकऱ्याला एवढा राग आहे की या सरकारला कुठं गाडू असं यांच्या डोक्यात आलेलं आहे की जेव्हा शेतकऱ्याच्या कांद्याला भाव मिळणार होता त्यावेळेस त्यांनी निर्यात बंदी केली. त्याच पद्धतीनं ऊसाचा भाव जो भेटत नाही आहे आपल्या महाराष्ट्रात, खास करून पश्चिम महाराष्ट्रात, त्याच्या विरोधात विद्रोह आहे लोकांच्या मनामध्ये. हे सगळे विषय घेऊन आम्ही लोकांकडे चाललेलो आहे. त्यांना आवाहन करायला लागलो आहे की ही लढाई शेतकऱ्याची आहे, या पुढाऱ्यांच्या नादी लागून चालणार नाही. शेतकऱ्यांनी एकजुटीने एकत्र आलं पाहिजे. जसं पंजाबमध्ये उसाला आज 4200 रुपये भाव भेटायला लागला आहे, सगळ्या सोयीसुविधा भेटायला लागलेत. दिवसा पंजाबच्या शेतकऱ्यांना आज लाईट तिथं भेटायला लागलेली आहे, दवाखाने तिथं शेतकऱ्यांसाठी मोफत झालेले आहेत, सर्वसामान्यांसाठी मोफत झालेले आहेत. मग महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी का आत्महत्या करायच्या? आज भाजप सरकार असेल किंवा त्याच्या अगोदरचे सरकार असेल, ह्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढलेल्या आहेत, ह्यांचे परिवार रस्त्यावर यायला लागलेले आहेत. ह्याच्याबद्दल कुणालाच काही देणं घेणं नाही आहे. तर आज शेतकरी एकजुटीसाठी यात्रा दक्षिण सोलापूरमध्ये आलेली आहे. आमच्या इथले सचिव जे आहेत जिल्ह्याचे रुद्रप्पा बिराजदार यांच्या गावात वडकबाळपासून ही यात्रा सुरू व्हायला लागली आहे. प्राजक्त चांदणे ह्या यात्रेचं इथून पुढे नेतृत्व करून आम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचतोय आणि दक्षिण सोलापूरच्या शेतकऱ्यांना एकत्र करतोय, जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना एकत्र करतोय आणि ह्या सरकारला जाब विचारतोय. धन्यवाद.
डिग्री लेकर बिन नौकरी के सड़कों पे धक्के खाता है, आश्वासन झूठे पाकर जो हर बार
संविधान का जब पालन ईमान से अफसर कर।
मग काही मुद्दे तुम्ही बघितले असेल इथं मुद्दे आम्ही आता काही व्हायला पाहिजे का नाही आपल्या? अहो, आपल्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये इथेनॉल म्हणजे पेट्रोल तयार होतंय.
है वो सत्ता बदलनी चाहिए, वो सत्ता। नारी की लेकिन उत्पीड़न बलात्कार हर साल ही फिर क्यों बढ़ते हैं? इज्जत नारी की देश में अब यूं हैं और जो भ्रष्टाचार करें वो अपने खजाने भरते हैं। जो व्यापारी व्यापार करे हैं, व्यापार की ओट में देश लूट बर्दाश्त न होनी चाहिए। सत्ता बदलनी चाहिए, वो सत्ता बदलनी चाहिए। आम आदमी की लहर है ये, आम आदमी की लहर है ये।
संसद लगता है जैसे
संसद लगता है जैसे कि अपराधियों की बस्ती है।